नॅक्सस सीवूडने ग्राहकांना राजेशाही प्रवासावर घेऊन जाण्यासाठी या वर्षीच्या दिवाळीच्या अनुभवाचा एक भाग म्हणून शीश महलची पुनर्रचना केलेली आहे. सुमारे 1 लाखाहून अधिक काच व आरशांच्या तुकड्यांनी बनवलेले हे भव्य आणि चमकदार बांधकाम देशभरातून आलेल्या 100पेक्षा अधिक कारागिरांनी तयार केलेले असून ग्राहकांना हे भव्य प्रदर्शन अनुभवण्याची संधी 5 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबरपर्यंत दुपारी 1 ते रात्री 9पर्यंत mall atrium, Naxos Seawood mall, Seawood railway स्टेशनजवळ, सेक्टर 40, नेरूळ येथे अनुभवता येणार आहे. मॉलच्या मध्यात असलेल्या ॲट्रियममध्ये शीश महल तीन स्वतंत्र विभागांमध्ये विभागले गेले आहे, ज्यामध्ये प्रत्येक विभाग अनोखा आणि थक्क करणारा अनुभव देतो, जो नक्कीच ग्राहकांना आश्चर्यचकित करेल. या दिवाळीत आपल्या कुटुंब आणि मित्रांसोबत या राजेशाही स्थापनेचा आनंद घ्या आणि अविस्मरणीय आठवणी बनवा. या अनुभवाची तिकीट ऑनलाईन तसेच मॉलमध्ये उपलब्ध आहेत. भारताचा बुलंद आवाज, आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.